नमस्कार मित्रांनो, मी आहे Astro Abhiraj आणि घेऊन आलो आहे तुमच्यासाठी आजचा खास बारा राशींचं भविष्य. आजचा दिवस तुमच्यासाठी कसा असेल? प्रेम, करिअर, पैसे, आरोग्य आणि नशिबाच्या बाबतीत कोणाला लाभ होणार तर कोणाला काळजी घ्यावी लागणार, चला तर जाणून घेऊया. मेष राशी, आज तुमच्या मेहनतीला चांगले फळ मिळेल. नवीन कामांची संधी येईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. पैशांच्या बाबतीत स्थिर राहील. वृषभ रास, आज प्रवासाचा योग आहेत. नवीन ओळखी होतील ज्या भविष्यात उपयोगी ठरतील. खर्च वाढू शकतो पण उत्पन्नही वाढेल. मिथुन रास, मित्रमैत्रिणींशी भेटीगाठी होतील. आजचा दिवस प्रेमसंबंधांसाठी अनुकूल आहे. अभ्यासात लक्ष केंद्रित राहील. कर्क रास, आज थोडं मन अस्थिर राहू शकतं. आरोग्याची काळजी घ्या. जुन्या अडचणी सोडवण्यासाठी दिवस चांगला आहे. सिंह रास, आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. समाजात मान सन्मान मिळेल. नोकरीत पदोन्नती किंवा चांगली बातमी मिळू शकते. कन्या रास, कामात परिश्रम घ्यावे लागतील. आज थोडा ताण वाढू शकतो पण संयम ठेवा. संध्याकाळनंतर वेळ चांगला जाईल. तुळा रास, आज तुमचं नशीब चमकणार आहे. ज्या कामात हात घालाल ते पूर्ण होईल. आर्थिक लाभाची शक्यता आहे. वृश्चिक रास, आज सावधगिरी बाळगण्याचा दिवस आहे. पैशाचे व्यवहार नीट तपासून करा. भावनिक निर्णय घेऊ नका. धनुरास, आज तुमचा उत्साह वाढेल. नवीन कामाला सुरुवात करण्यास योग्य दिवस आहे. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होईल. मकर रास, आज पैशाचे आवक होईल पण खर्चही वाढेल. जवळच्या व्यक्तीशी मतभेद होऊ शकतो. संयम ठेवा. कुंभ रास, आज घरगुती वातावरण छान राहील. नोकरीत वरिष्ठांची पाठिंबा मिळेल. आरोग्य सुधारेल. मीन रास, आज अध्यात्माकडे ओढा वाढेल. पैशांच्या बाबत चांगला दिवस आहे. जुने प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकता. ही होती आजची बारा राशीची भविष्यवाणी. तुम्हाला तुमच्या राशी भविष्य कसं वाटलं ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन भविष्यवाणी घेऊन. तोपर्यंत शुभ दिन.